तुम्ही दोघं जण नवरा बायको झाल्यानंतर किंवा एकंदरीतच एकत्र पहिलं काम करतात, तर एक तर काय फिलिंग आहे आणि कसं सोपं गेलं की कठीण गेलं?
नाही, अ, म्हणजे आता तसं फारच सोपं गेलं आम्हाला एकत्र काम करणं, कारण अ, मला फक्त तिचं काम, म्हणजे तुम्ही गाणं पाहिले दिस सरले, त्यामध्ये मी तिला कसा लुक देतोय, तर मी ती घरात माझ्याकडे कसा लुक देते एवढंच मी पाहत होतो.
येस. हम्म.
अरे मला वाटलं काहीतरी जाम सिरियस सांगतोय आता, काहीतरी खूप गंभीर बोलतोय असं वाटलं आता.
तर मी खरं तर तिला फॉलो केलेलं आहे. तर माझं जे पात्र तिच्याशी जसं वागतं अख्ख्या सिनेमात, ते ती माझ्याशी घरात जसं वागते त्याप्रमाणे मी ते साकारलेलं आहे.
Thanks यार Siddha, that's a compliment यार, thank you.
म्हणजे
म्हणजे तू त्या गाण्यात तिला जसं बघतोयस चिडून, हा, आणि ती एकदम अशी
हम्म करेक्ट करेक्ट.
आणि मी जे प्रेमाने बघते ना ते मी त्याला दाखवते
गाढ प्रेमाने बघतीये, म्हणजे ते
सेम हे सेम
की तू कसं बघितलं पाहिजेस
ते उलट आहे,
हे सेम
माझ्याकडे.
उलट आहे.
वाईसे वर्सा घरामध्ये असतं. म्हणजे मला वाटलं आता अख्खा दिवस आपला आहे, पैसे तर आपण कमवलेले आहेत, काम आत्ता काहीच नाही करायचंय, अं, सगळं नाही तर आ- आपण जरा वेळ आपला आपला एक प्ले स्टेशन जो आहे तो खेळायला बसूया.
नुसतं प्रेमाने बघूया.
मी बसलो, त्याचा एक आवाज झाला की तो वाला लुक, दिससरलेचा लुक माझ्याकडे आलेला असतो.
दिससरलेचा लुक.
किंवा आता जरा हे मित्रांनी बोलवलंय तर जरा जाऊन येतो, आत्ता झालंच ना.
आत्ताही नाही का आपलं चालू होतं की हे ही प्रमोशन संपल्यावरती गोरेगावला जायला ट्रॅफिक लागेल, तर आपण इकडेच आसपास जरा टाइमपास करू, तर तो लुक आला दिससरलेचा, तो वाला ते ताट धरलेला सिद्धू असा बघत होता.
हम्म. हम्म.
तर तर जोक्स अपार्ट, हे खरं तर हिच्या बरोबर काम करणं भयंकरच सोपं गेलं मला. अं, काहीच ॲब्सोल्युटली काही अवघड नाही गेलं. कारण एक गोष्ट आहे, मला ती आर्टिस्ट म्हणून, ॲक्ट्रेस म्हणून कशी आहे, त्याच्या मागची प्रोसेस कशी आहे हे मला जाणून घ्यायला मिळालं. आणि I must say की आउटस्टँडिंग एक्सपिरियन्स होता या को ॲक्ट्रेस बरोबर काम करण्याचा. कारण ती, ती गोष्टी ऐक, ती स्वतः स्पॉन्टेनियस आहेच आहे, पण ती गोष्टी ऐकते, त्याप्रमाणे ती स्वतःला मोल्ड करते प्रत्येक सीनमध्ये, डायलॉगमध्ये. तिची व्हॉइस मॉड्युलेशन खूप चांगलं आहे, तिचा आवाज खूप चांगला आहे. त्यामुळे ते काम करताना फारच फारच सोपं गेलं, ते गिव्ह अँड टेक फार सोपं गेलं. हे इथपर्यंत हे जे मला घरी सुरीच्या धारेवर
म्हणूनच आता त्याचं समजलं की तिच्याकडे चढणार आहे.
नाही, पण हे आहे म्हणजे को ऍक्टर म्हणून काम करायला फारच सोपं गेलं आणि आउटस्टँडिंग एक्सपिरियन्स होता. आणि बाकी तर तुम्हाला माहित
माझा एक्झॅक्टली उलट होता. सिद्ध्या खूप अ, अ, वाईट वागवतो को ऍक्टर्सना त्याचा. तो अगदी अ, शिष्ट, रूड.
काय डील झालं आता आपलं.
हो.
नाही, को ऍक्टर आहेत. आधी तरी सांग, मी टीम मध्ये आले असते तुझ्या. मी को ऍक्टर पण आहे ना त्याची आधीच्या सिनेमाची.
अरे यार, ठीक, पण मी माझ्याबद्दल सांगते.
हा हा हा
माझ्याबरोबर पहिल्यांदाच केलं ना, तुझ्याबरोबर केलेलं आहे काम, तर माझ्याबरोबर पहिल्यांदा काम करत असल्यामुळे त्याने मला खूप वाईट वागवलं.
हा हा.
आणि तो अ, सतत एक अस- काय म्हणतात की मी कसा सिनियर आहे असा वागायचा माझ्याशी. सो हा म- <laughs> नाही, जोक सपाट, पण खरंच मला पण अ, अर्थातच मजा आली, कारण इतकी वर्ष.
हे बघ, मी को ऍक्ट्रेसेसची फार असं हे करत नाही, मी घरी जातो कायम.
Good good good, very good.
म्हणजे तुला कळलं.
कळलं तो कामावर मुलींशी कसं वागतो. हम्म.
तर आम्हाला कैक वर्षापासून एकत्र काम करायचंच होतं, ते या सिनेमाच्या निमित्ताने करता आलं.
अंतर ठेवून असतो.
सो अर्थातच ती एक्साइटमेंट खूप होती. आणि सगळ्यात जास्त मला भारी हे वाटत होतं की नवऱ्याबरोबर काम करायचंय बाबा आता फायनली, जे इतकी वर्ष अ, वाट बघत होतो. पण जेव्हा सेटवर गेलो आणि ती वेळ आली ना की आता काम करायचंय एकत्र, खरंच सीन करायचंय, तेव्हा मला दडपणही आलं खरं तर. कारण siddharth chandekar बरोबर पण काम करायचंय, नवरा असला म्हणून काय झालं. तर भैया तुला आठवत आहे का एका एका क्लोजच्या वेळेला तो मला म्हटला होता की मी उभं करतो सिद्ध्याला समोर, म्हणजे तुला काय म्हणतात ते फिलिंग येईल. म्हटलं नाही, नको नको, मी माझा माझा लुक देऊन मी करते. कारण मी इतकी एका पॉईंटला कॉन्शियस, डे वन होता कारण तो, आणि मी खूप कॉन्शियस झाले होते अ, सिद्ध्या सोबत ते काम करायला. पण या इव्हेंच्युअली म्हणजे अर्थात त्या- त्याची त्याची प्रोसेस जी आहे ती मला कळली, माझी प्रोसेस त्याला कळली, त्याच्यामुळे एक जुळून आलं सगळं. जसं आमचा संसार हळूहळू जुळून आला <laughs> तसं या फिल्ममधलं कामही जुळून आलं.